अवैधरित्या भारतात घुसखोरी करणाऱ्या बांग्लादेशींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. धुळे शहरातील न्यू शेरे पंजाब लॉजमध्ये बेकायदेशीररित्या परदेशी राहत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीचे गांभीर्य ओळखून धुळे स्थानिक गुन्हे शाखा यांनी परदेशी नागरिकांना ताब्यात घेतले आहे. धुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस केली असता चारही बांगलादेशी नागरिक असल्याचे समजले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चाळीस हजार रुपये किमतीचे चार मोबाईल ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आलेला नसून पुढील तपास सुरू आहे.
काल स्थानिक गुन्हे शाखा व ए टी एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे रा राहत आहेत आणि ते बांगलादेशी असल्याची दाट शक्यता आहे. तर एल सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर काही
सर, आता हे की केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ वीस वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब ही त्याची बायको आहे, पण ही बा बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक एक्स वाय झेड एजंट आहे जो आता आम्हाला ताब्यात आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती आहे.
सर यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आपली त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत, परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dhule.